येत्या 31 मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केली, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी swami charitr saramrut पारायण करतं, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी Shri Swami samarth Shri Swami samarth मंत्राचा जप पण अनेक महिला पुरुष करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार वेळेनुसार सेवा करत असतात. आता या काळामध्ये जर आपण gurucharitr parayan केले तर त्याचे कित्येक पटीने फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची आधी व्याधी आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचल्याने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरील उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आता प्रत्येकालाच इच्छा असते गुरुचरित्र पारायण करावे, पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा इतरही कामानिमित्त आपल्याला बाहेर जावं लागतं. ऑफिससाठी असेल किंवा इतरही कामे असतील किंवा घरामध्ये इतर काही माणसे असतात जे मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. तर आपल्याला स्वामी महाराजांच्या या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचं आहे की आपल्याला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल. तर कोणता अध्याय वाचावा, तसेच कोणत्या सेवा कराव्यात, सर्व नियम पाळणं गरजेचेच आहेत का, या बदलाची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये Shri Swami samarth किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता खरं सांगितलं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानले की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील महत्त्वाचे आहे.
आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता. मग तो swami charitr saramrut ग्रंथ असेल किंवा gurucharitr parayan ग्रंथ असेल, तर आपण हे जे काही ग्रंथ आहे अशा व्यक्तीला द्यायचे आहे की ती व्यक्ती पूर्णपणे संपूर्ण वाचेल आणि त्यामुळे दुःखातून नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने तो ग्रंथ वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ हे मिळत असते. तर तुम्ही ही स्वामी सेवा नक्की करू शकता. आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे, तर अगदी आजपासून किंवा 21 मार्चपासून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केले तरी चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30ची जी वेळ आहे या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेला सेवा करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. तसेच घरामध्ये मांसात हा वर्ज करायचा आहे. आता भरपूर वेळेला आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात जे मांसाहार करत असतात, ते आपलं काहीच ऐकत नाहीत. तर अशा वेळी आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही. तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची, कारण आपण आपल्या पद्धतीने सेवाही करत राहायची आहे. आता जर ती व्यक्ती आपलं ऐकतच नसेल तर आपण देखील काही करू शकत नाही. स्वामी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात खूप शांती, समृद्धी आणि सकळ नकारात्मकता आणते. आता या सेवा करायच्या अगोदर आपण एक नारळ द्यायचे आहे, खडीसाखर द्यायची आहे. जवळच स्वामी महाराजांचे मंदिर असेल, दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचे आहे आणि आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना आहे, आपण ती बोलायची आहे. तर सर्वात प्रथम आपण नारळ, खडीसाखर हातामध्ये घ्यायचे आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्ही सांगायचं आहे. तसेच मी ही सेवा करणार आहे, मी स्वामी समित चरित्र सारामृत पठण करणार आहे किंवा गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणार आहे. तसेच मी 21 दिवसाची किंवा 11 दिवसाची सेवा करणार आहे, ती तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या, असे आपण म्हणत आपली इच्छा, मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करायचे आहे, स्वामी महाराजांचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे आणि आपली जी इच्छा आहे, मनोकामना आहे, स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील. आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना त्यापेक्षाही जास्त तुम्हाला द्यायचे असेल, त्यामुळे ज्या गोष्टीसाठी उशीर होतो ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा पूर्ण होत नाही. तुम्ही जे मागता ते तुम्हाला नक्की मिळेल. फक्त स्वामी महाराजांवरील तुमचा विश्वास डगमगू देऊ नका.
आता आपण या काळामध्ये एकश्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळते. तर अत्यंत साधा सोपा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी, श्री पाटपीठापुरी त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्राम अंतरी तीर्थे हिंडत पातला, बिलुवाडीची संगमा तेथून मठ गाणगापुरी, वसेवारी दिनांची श्रमा. आता हा श्लोक मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून श्रवण केले तरी चालेल. आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे? तर रोज आपण 108 वेळा हा श्लोक म्हणायचा आहे. 108 वेळा म्हणणं शक्य होत नसेल तर कमीत कमी रोज 21 वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती, प्रत्येक जण ही सेवा करू शकता. त्यामुळे सुद्धा gurucharitr parayan केल्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा. तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाही. आता यानंतर आपण गुरुचरित्राचा 9वा अध्याय पठण करू शकता. 9वा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामं व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा, मनोकामना देखील पूर्ण होत असतात. पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी 7 वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी 8 वाजता पठण करणार आहे. जी काही वेळ आहे त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण करावा. यामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळेल. तसेच आपली इच्छा, मनोकामना देखील पूर्ण होईल. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा. एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचे आहे. यानंतर गुरुचरित्राचा 9वा अध्याय पठण करायचे आहे. पठण झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये जे काही बनवलं आहे, भाजी भाकर असेल तर ते दाखवलं तरी चालेल. तसेच जे काही तांब्यावरून पाणी आपण जवळ ठेवलं होतं ते अध्याय पठण केल्यानंतर घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचे आहे. तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचे आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तसेच हा अध्याय मोठ्याने वाचावा, त्यामुळे देखील घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवर लावून श्रवण केले तरी चालेल. फक्त मनापासून श्रद्धेने ही सेवा 21 दिवस किंवा 11 दिवस करून बघा.
स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींचा हृदयाचा दरवाजा हा कायम उघडाच असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतरांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसतील तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतरतेने साथ घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Shri Swami samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होवोत.